कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अखिल सुवर्णनगरी मित्रमंडळ सासवड वर्ष 15वे. अखिल सुवर्णनगरी मित्रमंडळाची स्थापना सन 2011मध्ये छोट्या स्वरूपात लहान मोठ्यांच्या मदतीने करण्यात आली. गणेशाच्या आशीर्वादाने आज मंडळाला 15 वर्ष पूर्ण झालेत. 15 वर्षाच्या आनंदी प्रवासाला श्री गणेशाच्या शुभ आशीर्वादाने यावर्षी मंडळाने अनेक नवनवीन उपक्रम राबवले. दुसऱ्या दिवशी आपण निसर्गाचं देणं लागतो त्यासाठी मंडळातील तरुण मुलांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. तिसऱ्या दिवशी ह.ब.प. विलास महाराज कोंडे यांचे सुश्राव्य प्रवचन ठेवण्यात आले होते. त्यात त्यांनी संस्कार आणि संस्कृती मुलांनी कशी जतन करावी याविषयी सुंदर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर इतर दिवशी लहान मुलांसाठी आणि सर्वांसाठी मनोरंजनाचे ईश्वर जादूगाराचे प्रयोग ठेवले होते. लहान मुलांचे कलाकौशल्य जोपासण्यासाठी विविध खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले होते. वर्षभर महिला घर, नोकरी, पूर्ण जबाबदाऱ्या सांभाळण्यात व्यस्त असतात. अशा महिला भगिनींसाठी मंडळाने अनिकेत गुंजाळ प्रस्तुत खेळ खेळू पैठणीचा हा होम मिनिस्टरचा अप्रतिम कार्यक्रम ठेवून माता माऊल्यांसाठी 21 पैठण्या बक्षीस म्हणून वितरित केल्या. त्यामुळे प्रत्येकीच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान होतं. हीच खरी सुवर्णनगरी मित्रमंडळाची आणि गणेशोत्सव कमिटीची खासियत आहे. नवव्या दिवशी मंडळाने सर्वांसाठी महाप्रसाद आणि सत्यनारायणाची पूजा ठेवली. त्यावेळेस माजी आमदार श्री संजयजी जगताप सर यांनी मंडळात उपस्थित राहून मंडळातील सर्वांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे अखिल सुवर्णनगरी गणेशोत्सव मंडळाला कुठल्याही अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष नाही. सर्वच कार्यकर्ते एकजुटीने एक विचाराने मंडळासाठी आणि गणेशाच्या सेवेसाठी काम करत असतात. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.